घोड्यावर नाही तर चक्क बुलडोझर जेसीबीवर आणली लग्नाची वरात अन् पुढे जे झालं या घटनेचा व्हिडिओ झाला व्हायरल. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती दररोज काही ना काही व्हायरल होत असतं. अनेकजण स्वतःला व्हायरल करण्यासाठी वाटेल ते करत असतं. या व्हायरल व्हिडिओमध्ये अनेकदा काही जण लग्नाचे व्हिले व्हिडिओ देखील असतात. अधिकतर हे व्हिडिओ हास्यास्पद असून त्यांना पाहून पोट धरून हसावेसे वाटत असते. लग्न हे एक अशी गोष्ट आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात एकदाच येते, त्यामुळे अनेकजण हा क्षण खास बनवण्यासाठी विचार करत असतो. मात्र अनेकदा खास करण्याच्या नादात काही ना काही अनोखं होऊन बसतं. सध्या असाच एक अजब गजब लग्नाची वरात व्हिडिओ सोशल मीडियावरती फार व्हायरल झाले आहे. लग्नातील सर्व मुख्य गोष्टी म्हणजे लग्नाची वरात. साध्या याच वरातीत सोशल मीडियावरती फार चर्चा झालेली आहे. वरात म्हटलं की आपल्या घोडा हा प्राणी असतो. भारतीय लग्नामध्ये अधिकतर घोड्याला मागणी असते, पण गोरखपूरमधल्या एका व्यक्तीने लग्नाच्या वरातीत चक्क घोड्याऐवजी बुलडोझर म्हणजे जे सी बी मशीन आणली आहे.